ग्रामीण मुस्लिम साहित्य संस्था कशी सुरुवात झाली, त्यामागचा हेतू काय, आम्ही कार्यक्रम काय करतो, मागील 4 संमेलन काय आहे, चौथा संमेलन आहे आणि तुम्ही या चौथ्या संमेलनासाठी सगळेजण उपस्थित आहात. ग्रामीण मुस्लिम साहित्य संस्था स्थापन होण्या अगोदर ग्रामीण मुस्लिम साहित्य मराठी साहित्य संस्था ही चळवळ होती. त्यानंतर ग्रामीण मुस्लिम साहित्य संस्था 2021 रोजी रजिस्टर झाली. 20 वर्ष चळवळीमध्ये काम केल्यानंतर, छोटे मोठे उपक्रम केल्यानंतर 2021 रोजी नोंदणीकृत संस्था झाली आणि आज या संस्थेचे एकूण 60 आजीवन सभासद आहेत. या सगळ्या 60 आजीवन सभासदांची एक ठेव आमच्या बँकेत जमा आहे, जी आजपर्यंत कुठल्याच जास्त संस्थांकडे नाही आहे, साहित्य संस्थांकडे. ग्रामीण मुस्लिम साहित्य संस्थेने विविध कार्यक्रम केलेले आहेत, जसे की 2021 रोजी संस्थाची नोंदणी होताच पहिले युगश्री फातिमाबी शेख यांचे प्रातिनिधिक काव्यसंग्रह प्रकाशित केले. त्यासाठी एक दुग्धशर्करा योग आहे. त्या पहिल्या पुस्तकाचे प्रकाशन सुद्धा डॉक्टर श्रीपाल सबनीस सरांच्या हस्ते झाले होते आणि आता दुसऱ्या पुस्तकाचे पण प्रकाशन सरांच्याच हस्ते होईल. त्यानंतर या पहिल्या संमेलनानंतर, पुस्तक प्रकाशनानंतर तिथे एक साहित्य संमेलनाची मुहूर्तमेढ रोवली गेली. त्यानंतर आणि त्यामध्ये मुस्लिम स्त्रियांना साठी अध्यक्षपद राखीव केले. अध्यक्षपद राखीव यासाठी केले की मुस्लिम मराठी साहित्यिका ज्या आहेत त्या फक्त कवी संमेलनापुरतं मर्यादित राहतात. त्यांना अध्यक्षपद, अध्यक्षस्थान इतर साहित्य संमेलनामध्ये सुद्धा मिळत नाही. त्यासाठी ग्रामीण मुस्लिम साहित्य संस्थेने एक पाऊल उचललं, ज्यामध्ये अध्यक्षपद कायमस्वरूपी आरक्षित करण्यात आलं. 4 संमेलनं झाली सर. त्या 4 संमेलनामध्ये मागच्या संमेलनामध्ये तर स्वागताध्यक्ष सुद्धा महिला होत्या आणि चारही संमेलनाच्या अध्यक्ष सुद्धा महिला आहेत. माजी संमेलनाध्यक्ष सुद्धा इथे उपस्थित आहेत. कोरोना काळामध्ये आम्ही विविध उपक्रम घेतले, ऑनलाईन उपक्रम घेतले, ज्यामध्ये ऑनलाईन कवी संमेलन असू दे, काव्य साखळी असू दे. काव्य साखळीमध्ये एकूण 150 कवींनी सहभाग घेतला, सगळे मुस्लिम कवींनी सहभाग घेतला आणि सगळे ऑनलाईन काम जे आहे त्याचा शबाना मुल्ला यांनी पाहिलं. त्यानंतर अध्यासन केंद्रासाठी आम्ही मागणी केली. युगश्री फातिमा शेख यांच्या अध्यासन केंद्रासाठी आम्ही पुणे विद्यापीठाकडे मागणी केली. त्यामध्ये हाशम पटेल सरांनी ती मागणी लावून धरली आहे आणि ती बहुतेकच मान्य होईल.
आम्ही साहित्य संस्थेमार्फत 3 पुरस्कार देतो. युगश्री फातिमा बी शेख साहित्य रत्न पुरस्कार, सामाजिक सेवा पुरस्कार आणि त्यानंतर आदर्श शिक्षक पुरस्कार. या पुरस्काराची निवड जी आहे संस्थेच्या सभासदांमधून होते आणि युगश्री फातिमा बी शेख साहित्यरत्न पुरस्कार जो आहे महिलांसाठी आरक्षित आहे. यामध्ये मुस्लिम स्त्रियांसाठी काम करण्यासाठी आम्ही संस्थेमध्ये भर दिला जातो. त्यामध्ये मोलाचा वाटा अनिसा शेख यांचा आहे. त्यांनी सगळ्या मुस्लिम स्त्रियांना एकत्रित केलं आणि आम्ही फातिमाची लेकी ही शाखा त्यांनी स्थापन केलेली आहे. त्यामध्ये सुद्धा विविध उपक्रम होतात. आजपर्यंत संस्थेमध्ये एकूण 250 व्यक्ती सहभागी झालेले आहेत. एकूण 36 जिल्ह्यांपैकी 11 जिल्ह्यांमध्ये ग्रामीण मुस्लिम साहित्य संस्थेची कार्यकारिणी आहे. काही जिल्हाध्यक्ष इथे उपस्थित सुद्धा आहेत. ज्या जिल्हाध्यक्ष निवड करणं, त्याची कार्यकारिणी निर्माण करणं याचा मागचा हेतू एकच, त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये साहित्य संस्थेची आणि फातिमा बी शेख यांचं नाव जागर झालं पाहिजे आणि त्यांच्या नावाने साहित्य संमेलन भरवता आलं पाहिजे, या कार्यकारिणी मागचा हेतू आहे. आणि ही कार्यकारिणी विविध साहित्यावर काम करते, म्हणजे ग्रामीण बोलीभाषा असेल त्याचे संकलन करण्याचं सुद्धा काम सर आम्ही केलेलं आहे. आणि आज जे पुस्तक प्रकाशित होणार आहे त्यामध्ये युग सांस्कृतिक सावल्या हे जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये एकूण 29 मुस्लिम मराठी स्त्रियांची समीक्षा आहे. त्या समीक्षेमध्ये एकूण 18 लेखिका आहेत ज्यांचे पुस्तकं समाविष्ट केले गेलेले आहेत. हे पहिलं महाराष्ट्रातील पुस्तक आहे, मुस्लिम स्त्रियांच्या फक्त समीक्षा आहेत त्यामध्ये. महाराष्ट्रामधला हा पहिला आणि साहित्य वाटामधला पहिला पुस्तक आहे, जे संस्थेच्या मार्गदर्शनामुळे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनुसार मी त्याला संपादित करू शकलो. संस्थेचे जे पदाधिकारी आहेत, जब्बार पटेल सर असतील, शफी सर असतील, आशफ पटेल सर असतील, पावलोपावली त्यांनी वाटा दिला आहे, आपला आर्थिक वाटा असू दे, त्यामुळे आज ही संस्था चौथं साहित्य संमेलन इथे करत आहे. असेच अनेक संमेलन आम्ही करणार आहोत सर. जिल्हास्तरीय संमेलन आम्ही सप्टेंबरमध्ये करण्याचा विचार केला आहे आणि पुढील जो संमेलन आहे तो हिंगोलीमध्ये घेण्याचा पण विचार केलेला आहे. असे पुढील संमेलन आम्ही करत राहू आणि यासाठी आपला सगळ्यांचा वाटा असेल अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि त्यानंतरच मखदूम सरांनी काल एक घोषणासुद्धा केली की अमर शेख, शाहीर अमर शेख यांच्या नावे साहित्य रत्न पुरस्कार ते सुरू करणार आहेत असं त्यांनी काल अनुमोदन दिलेलं आहे.
याचबरोबर मी इथेच थांबतो आणि सगळ्यांना आभार मानतो. धन्यवाद.